पहिलं पसरले ते पसरून मग आम्ही वर सरकलो, त्यामुळे एका जागेवर नाही ते मार.
बरोबर.
नाही नाही, हे आणि यात काय होतं बरं का, तो ट्रॅक्टर इथे घ्यायचा आणि मी ढगलाला असो आणि परत सरळ केला की तुमच्या गळावर जातो आणि मग आता अशी ताकद घालायची.
गाडी काढा जरा बाजूला.
हे जर पुढं सरळ असतं ना,
गाडी गाडी.
पुढं जर असतं का नाही तर पावसात बी चाललं असतं.
हा,
दोन मिनिटं.
इकडून घालताय का? हे बघा, मी असं घालाल का? गेट उघडतो.
नाही नाही, घेतलं नाही ना, म्हणजे लक्षात आलं का तुमच्या?
नाही नाही, चाल.
येल आकार होतोय.
हो, <laughs> तरी आज पावसात नाही तर पहिला चान्स आला, पहिला चान्स
पावसामुळे चालायला भराव काय आता इथंच आहे, एका दिवसात
हो, एखादी होईल की, पण ती गाडी
पावसाचाच पैसे सर्व येऊन गेले मागात.
गोळ मार.
हो, बोर असा रिवर्स घातला तर मी वाटलं तर गेट ही गाडी बिडी काढली तर तुम्हाला इथं जास्त जागा गावल इथल्यापेक्षा.
आता झाला नाही परत.
हा, असा घाला
पण तिथनं रिवर्स नाही यायला लागत,
हो, या लागणार.
तिथनं मला रिवर्स यायला.
तिथं भरा, तिथनं रिवर्स ना असा घाला की तिकडे फिरून.
नाही, तिथनंच यायचं रे.
हो की, पण.
तिथं गाडी बिडी का नाही, ही गाडी आत लावतो वाटलं तर तिकडे लावतो.
गाडी ट्रॅक्टरच्या बसेल आपल्या इथं.
हा, ट्रॅक्टरचाच बोर बसणार कुठं हेच ना, तो बार मारा की तिथं.
ट्रॅक्टरचा बोर बसेल ट्रॅक्टर. नाही नाही, तेच राहू दे. मी गाडी लवकर येतो की. कधी कधी बोलवताय?
हा, आज ह्यांचं झालं की उद्या आपला गणेश ना.
नाही, मटेरियल पडलं परत गणेशवाल्याची ती.
नाही, ही बाहेर आहे, ही बाहेरच आला की
नाही नाही, हे आता माती मोडून टाकणार म्हणता ना तुम्ही?
ती काही दिवसा आज टाकलं की विषय संपला त्यांचा.
होय का? उद्या बोलवत आहे का?
उद्या नाही तर परवा बी. आज नाही झालं
त्याला पॉईंट बघून जाऊ द्या. गाडी कुठले मोठे बसले तर तुमचा फायदा होईल.
नाही बसला, बघून गेला गणेश, तो दोस्तच आहे माझा.
ते भोसले.
ती सगळी हे वर प्रॉब्लेम आहे ना, तार आहेत, ट्रॅक्टर तर बसणार.
हां, मग ट्रॅक्टरचे बसते. चालतंय.
किती बरं झाला पॉईंट आपला.
बाजूला एक नंबर आहे.
हो मारू
कारण पॉईंट बी चांगला आहे, साईडला बी आहे हो.
हो, एक नंबर आहे आपला.
ते जर पॉईंट मागं सरकत होता, पा अगोदरचा पॉईंट त्या आतच आहे.
तिथं होता होता हा त्यापेक्षा पण हे मोठा आहे त्यापेक्षा.
हां, तर ते एक धार आहे त्या कोपऱ्याला.
किती फुटावर आहे अंदाजे?
हां, हे हां, नव्वद शंभर पण चालू होईल पाणी.
शंभर. हम्म
ते उद्या मोकळा असा का आज महिना चालू असतं. हे जरा थोडं झाडेच इकडं करायला लागणार आहे बघा. हे यांचे काय मला
किती काय
काय थोडं इकडं तिकडं करून.
आपलं तिथं बोर आहे त्या लाईनला तिथं.
कुठं ही लाईन एक आहे इथं पूर्व पश्चिम आहे, ते दक्षिण उत्तर आहे.
हम्म ही ती लाईन एकच आहे. हा.
हे आग्नेय आणि एक वायू कोपरा एक आहे, नैऋत्य ईशान्य कोपरा एक आहे. तीन पॉईंट आहे त्या बोरला. त्यामुळं काय टेन्शन नाही.